निफाड तालुक्यात पावसाच्या संततधार आणि कालव्यांमधून आलेल्या पाण्यामुळे देवगाव, कोळगाव आणि कांडलत शिवारालगत परिसरातील शेतकऱ्यांच्या शेतीपिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्याचे अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री नामदार छगनराव भुजबळ यांच्या सूचनेनुसार आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस दिलीप अण्णा खैरे यांच्या मार्गदर्शनाखाली शेतपिकांची प्रत्यक्ष पाहणी करण्यात आली आहे. नामदार भुजबळ यांचे स्वीय सहाय्यक बाळासाहेब लोखंडे यांनी सदर परिसरात जाऊन शेतकऱ्यांच्या पिकांचं झालेलं नुकसान, शेतांमध्ये साचलेलं पाणी, मातीची झीज आणि कालव्यांची दुरवस्था याची माहिती घेतली आहे. पाहणी दरम्यान त्यांनी स्थानिक शेतकऱ्यांशी संवाद साधून त्यांचे प्रश्न ऐकून घेतले आणि प्रशासनाकडे लक्ष वेधलंय. या पाहणीसाठी समवेत माजी पंचायत समिती सदस्य भाऊसाहेब बोचरे, माजी सरपंच विनोद जोशी, शिवाजी सुपनर, कोळगावचे विद्यमान सरपंच दत्तात्रय घोटेकर तसेच शेतकरी प्रतिनिधी प्रकाश घोटेकर, धनंजय जोशी, मनोहर बोचरे, माधवराव जगताप, वाल्मिकराव बोचरे, दिगंबर सोमवंशी, शिवाजी जाधव, शेखर कुलथे यांच्यासह मोठ्या संख्येनं शेतकरी उपस्थित होते. यावेळी पाटबंधारे विभागाच्या कार्यकारी अभियंता श्रीमती सोनल शहाणे यांच्याशी थेट संपर्क साधून डावा गोदावरी कालवा आणि एक्सप्रेस जलद कालव्याच्या दरवाजांमुळे होणाऱ्या जलसंकटावर तातडीने ठोस आणि शाश्वत उपाययोजना करण्याची मागणी करण्यात आली आहे. कालव्यांमधील गळती, अव्यवस्थित निचरा व्यवस्था आणि संरक्षक बंधाऱ्यांच्या कमतरतेमुळे अनेक शेतजमिनी पाण्याखाली गेल्याची तक्रार शेतकऱ्यांनी केली आहे. या पाहणीवेळी झालेल्या चर्चेचा आणि संपूर्ण परिस्थितीचा सविस्तर अहवाल नामदार छगनराव भुजबळ यांना थेट फोनवरून देण्यात आलाय. मंत्री महोदयांनी त्यांची गंभीर दखल घेतली असून मंत्री महोदयांनी याची गंभीर दखल घेतली असून तातडीने पाटबंधारे विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करून कार्यवाहीस सुरुवात करण्याचं आश्वासन दिलंय. सातबारा न्यूजसाठी गणेश ठाकरे, लासलगाव.